तुम्हाला माहिती आहे का, नरक चतुर्थी हा दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी येणारा सण आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या दैत्याचा वध केला, म्हणून हा दिवस नरक चतुर्दशी किंवा नरक चतुर्थी म्हणून ओळखला जातो. हा दिवस अंधकारावर प्रकाशाचा आणि अन्यायावर न्यायाचा विजय दर्शवतो. लोक सकाळी लवकर उठून उटणे, सुगंधी तेल लावतात, स्नान करतात आणि शरीर व मन शुद्ध करून दिवाळीचा उत्सव सुरू करतात. प्राचीन काळी अशी कथा सांगितली जाते की नरकासूर नावाचा राक्षस पृथ्वीवर आणि स्वर्गात अत्यंत आतंक माजवत होता. त्याने अनेक साधुसंतांना त्रास दिला, देवांच्या पत्नींचं अपहरण केलं आणि लोकांचा अमंगल केला. त्याच्या अत्याचाराने त्रस्त झाल्यावर देवतांनी भगवान विष्णूच्या द्वारकेतील अवतार श्रीकृष्ण यांच्याकडे मदतीची याचना केली. भगवान श्रीकृष्ण त्यांच्या पत्नी सत्यभामेसह युद्धभूमीत गेले. सत्यभामेच्या धैर्य आणि श्रीकृष्णाच्या दिव्य शक्तीने शेवटी नरकासुराचा वध झाला. त्याच्या मृत्यूपूर्वी नरकासुराने एक विनंती केली, माझ्या मृत्यूच्या दिवशी लोकांनी आनंद साजरा करावा, प्रकाशाचा उत्सव साजरा करावा. भगवान श्रीकृष्णाने ती इच्छा मान्य केली. म्हणूनच त्या दिवसापासून लोक नरक चतुर्थीला दिवे लावतात, स्नान करतात आणि आनंदाने सण साजरा करतात. या दिवसाचं धार्मिक महत्त्व असं की हा दिवस अंधार, पाप आणि दुःखांचा नाश करून प्रकाश, शुद्धता आणि आनंद आणणारा दिवस मानला जातो. लोक या दिवशी अभ्यंग स्नान करतात, म्हणजे लवकर सकाळी उटणं लावून स्नान करणं, ज्यामुळे शरीर शुद्ध आणि मन शांत होतं. असे मानले जाते की या स्नानाने सर्व पाप नष्ट होतात आणि मनुष्याला नरकाच्या यातना भोगाव्या लागत नाहीत. तुम्हाला जर माझी ही रील आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन बटन दाबा. Thank you.